ठाणे महापालिकेच्या माध्यमातून ओल्या कचऱ्यापासून बायोगॅस प्रकल्प उभारण्यात येणार आहे. त्या संदर्भातील महत्त्वाचा प्रस्ताव प्रशासकीय महासभेत मंजूर झाला होता. त्यानंतर हा प्रकल्प पीपीपी तत्वावर उभारण्याचं निश्चित करण्यात आलं होतं. परंतु त्याला प्रतिसाद न मिळाल्यानं पालिकेनं आता खाजगी ठेकेदार नेमून हा प्रकल्प राबवण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी येणारा खर्चही पालिका उचलणार असल्याची माहिती पालिकेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. भिवंडी अतकोली येथे पंधरा एकर जागेत पाचशे टन प्रतिदिन क्षमतेचा हा प्रकल्प उभारण्यात येणार असल्याची माहिती पालिकेच्या घनकचरा विभागानं दिली आहे. पीपीपी तत्वावर हा प्रकल्प उभारून वीस वर्षांसाठी तो कार्यान्वित करण्याचं निश्चित केलं होतं. पालिकेनं केलेल्या सर्वेक्षणात शहरात दरडोई सुमारे पाचशे ग्रॅम कचऱ्याची निर्मिती होत असून त्यानुसार पालिका हद्दीत रोज सुमारे बाराशे मेट्रिक टन कचऱ्याची निर्मिती होत असून त्यात साधारण पन्नास टक्के ओल्या कचऱ्याचा समावेश आहे. सद्यस्थितीत ओल्या कचऱ्यापासून खत निर्मितीसाठी विकेंद्रित पद्धतीनं पालिका हद्दीत प्रत्येकी पाच टन क्षमतेचे विविध तंत्रज्ञानांवर आधारित सोळा प्रकल्प कार्यान्वित आहेत. त्याद्वारे सुमारे ऐंशी मेट्रिक टन ओल्या कचऱ्याचं व्यवस्थापन केलं जात आहे. तसंच गायमुख परिसरात एकशे चौऱ्याण्णव टन क्षमतेचं विकेंद्रित पद्धतीनं ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी सोलराइज्ड मेकॅनिकल कंपोस्टिंग प्रकल्प आणि मोबाईल कंपोस्टिंग व्हॅन प्रस्तावित आहे. भविष्यात वाढती लोकसंख्या विचारात घेता कचऱ्याच्या प्रमाणातही वाढ होणार आहे. त्यानुसार निर्माण होणाऱ्या कचऱ्यावर प्रक्रिया करणं गरजेचं असल्यानं पालिकेनं ओल्या कचऱ्यापासून बायोगॅस निर्मिती प्रकल्प उभारण्याचं निश्चित केलं आहे. सध्या ठाणे महापालिकेच्या माध्यमातून शहरात निर्माण होणारा कचरा हा भिवंडी येथील अतकोली येथे बत्तीस हेक्टर जागेत टाकला जातोय. त्या ठिकाणी आता पंधरा एकर जमिनीवर तब्बल पाचशे टन प्रतिदिन क्षमतेचा बायोगॅस प्रकल्प उभारण्यात येणार आहे. या संदर्भातील प्रस्ताव जून महिन्यात झालेल्या प्रशासकीय महासभेत मंजूर करण्यात आला होता.